नर्मदेहर. मैया आणि गोमती नदीच्या संगमावर आम्हाला वेदांगीताई कुलकर्णी म्हणजे ज्योत्स्नादास यांच्या मार्गदर्शनाचा लाभ झाला आणि त्यांनी केलेलं मार्गदर्शन हे त्यांच्याच परवानगीने मी आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवत आहे. आपल्याला याचा नक्की उपयोग होईल आणि आपण ध्यानाकडे कसं वळायला हवं, त्याची पूर्वतयारी कशी करावी याविषयीचं मार्गदर्शन आणि विशेषतः स्त्रियांना त्यांनी केलेलं मार्गदर्शन हे विशेष महत्त्वाचं आहे. आपल्या रोजच्या जगण्यामध्येच अध्यात्म आहे हे दाखवून देणारं त्यांचं व्याख्यान हे आम्हाला अंतर्बाह्य बदलून टाकणारं होतं आणि अतिशय सुंदर पद्धतीने आणि साध्या सोप्या सरळ अशा शैलीमध्ये त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. हे सर्व करत असताना या स्थानाचं महात्म्य त्यांनी सांगितलं. वेदांगीताईंनी चार पायी परिक्रमा केल्या आणि या परिक्रमा केल्यानंतर त्यांच्या मनामध्ये जे वैराग्य आणि सेवाभाव जागृत झाला त्या अनुषंगाने त्यांनी गोमती आणि मैयाच्या संगमावर एक आश्रम स्थापन केला. त्या आश्रमामध्ये त्या राहत आहेत आणि त्या ठिकाणी ध्यानधारणा करून आपल्या सोबत येणारे आपल्या परिक्रमावासी जे आहेत त्या परिसरामध्ये येणारे त्या परिक्रमावासींच्या जेवणाखाण्याची व्यवस्था, त्यांना राहण्याची, ध्यानधारणेची व्यवस्था त्यांच्या आश्रमामध्ये होते आणि या कार्यामध्ये त्यांना अनेक भाविकांचा हातभार लाभतो. या ठिकाणी आपण सर्व जाऊ शकतो आणि खरोखर ज्यांना ध्यानाची आस आहे, ज्यांना एकाग्रता साधायची आहे त्यांच्यासाठी हे ठिकाण म्हणजे उत्तम पर्याय आहे. तर आणखीन एक वैशिष्ट्य या स्थानाचं म्हणजे या ठिकाणी मैया उत्तरवाहिनी होते, त्यामुळे उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा ही इथे सुद्धा करता येऊ शकते. साधारणतः नऊ किलोमीटरचं हे अंतर आहे. तर ते सुद्धा माहिती आम्हाला वेदांगीताईंमुळे मिळाली. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचे विचार जाणून घेऊया. इथे मी आणखीनही एक आवाहन करत आहे की वेदांगीताईंच्या हातून हे जे सेवाकार्य घडत आहे, मैयाच्या प्रेरणेनेच हे सेवाकार्य होत आहे आणि या सेवाकार्यामध्ये आपलासुद्धा काही खारीचा वाटा असावा असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण वेदांगीताईंना आर्थिक स्वरूपात किंवा वस्तूंच्या स्वरूपामध्ये मदत करू शकतो. मी या व्हिडिओच्या खाली वेदांगीताईंचा नंबर देत आहे, आपण त्यांच्याशी संपर्क साधावा आणि आपल्याला काय मदत करता येऊ शकते त्याबद्दल त्यांच्याशी सविस्तर बोलावं. त्यांच्या आश्रमाला भेट देता येऊ शकते आणि तिथे जाऊनसुद्धा आपण हा निर्णय घेऊ शकता. तर हे जे कार्य मैयाच्या प्रेरणेने चाललं आहे हे सातत्याने होत राहावं यासाठी आपण सुद्धा काहीतरी सहकार्य करू. तर माझं सर्वांना आवाहन आहे, त्यांना जितकी शक्य असेल तितकी आपण मदत करूया आणि त्यांच्याकडून हे सेवाकार्य सातत्याने होत राहावं अशी मैयेच्या चरणी प्रार्थना करूया. नर्मदे हर.
तुम्ही सगळेजण नर्मदा परिक्रमा करतायत. गा ज्यांना चालत शक्य नाहीये त्यांनी गाडीनी केली तरी ती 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 जी ठिकाणं आहेत नर्मदेची, जेवढी शक्य होतील तेवढी तुम्ही त्याचा लाभ घेताय. म्हणजे तुमचं काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य सकृत आहे म्हणून तुम्ही नर्मदेच्या परिक्रमेला आलात किंवा ती इच्छा तुम्हाला झाली. दुसरं असं महत्वाचं की तुम्ही सगळेजण मी इथं राहतीये म्हणजे फार मोठी तपस्वी आहे असं नाही. मी तुमच्या सगळ्यांसारखी अतिशय सामान्य साधक आहे, खूप वेगळी मोठी नाही. हा, हे महाराजजींचं वेगळं आहे. ते पंधरा बावीसाव्या वर्षापासून आपल्या गुरूंच्या समवेत हिमालयात तप तप केलेले, सत्तावीस अठ्ठावीस वर्ष ध्यान साधनेमध्ये अं, काय म्हणतात उन्नती केलेले असे आहेत. ते ते खूप मोठे महात्मा आहेत आणि त्यांची गादी प्रतापगड जयपूरला आहे आणि तिथे तिथले ते उत्तराधिकारी आहेत आणि हे अकरावे आहेत. त्यांचे जे पहिले गुरु होते म्हणजे तिथली गादी जी आहे ते रामास्वामी एक असे संत होते की त्यांच्या म्हणजे तिथले गावकरी लोक सांगतात त्यांच्या पा जवळ ते जेव्हा ध्यानातून उठायचे तर शेळी, बकरी, वाघ, सिंह, गाय, मोर हे सगळे बसायचे म्हणजे एका ठिकाणी.
ऐकायसाठी.
म्हणजे संत अध्यात्म म्हणजे काय आहे तर संतत्व तेव्हा साध्य होतं की तुमच्या समोर आलेले विरुद्ध प्राणी सुद्धा म्हणजे जे एकमेकांचे शत्रू आहेत ते मित्र होतात. हे खरं अध्यात्म आहे. तेवढी उन्नती आपली झाली पाहिजे. म्हणजे आपली वृत्ती जेव्हा तेवढी लीन होईल, सृष्टीशी एकरूप होईल, तेव्हाच ते नम्रता आपल्यामध्ये येईल, तेव्हाच ते शक्य होते. तर परिक्रमेचे सगळेजण म्हणतात अनुभव सांगा. अनुभवांना काही महत्व नाहीये कारण प्रत्येकाचे अनुभव वेगळे आहेत. दुसऱ्यांचे अनुभव ऐकण्यापेक्षा आपण जितकं नर्मदेच्या किनारी आलो तर जितकं एकाग्र तिच्याशी होता येईल, जितकी एकात्मता साधता साधता येईल तेवढी साधायची. म्हणजे तुम्हाला सुद्धा स्वतःला प्रचिती येते त्याची. चमत्कार नाही पण प्रचिती येते. आणि एकाग्रता कधी साधली जाईल? तुमचं जे आपलं घरी भौतिक सुखामध्ये मन अडकलेलं आहे ते मन तुम्ही थोड्या दिवसांसाठी बाजूला करा.
काढून टाकायचं.
की भौतिक म्हणजे कुठे गेलं की व्हिडिओ काढणं, कुणाला तरी व्हिडिओ कॉल करणं. व्हिडिओ काढणं ठीक आहे कारण तुम्हाला आपल्या आप्तेष्टांना नंतर दाखवायचे असतात, पण तिथे जाऊन तुम्ही कॉल करत बसलात तर तुमची एकाग्रता होणार नाही. म्हणून तुमचा जर स्वतःची आत्मोन्नती आत्मोन्नती करायची असेल तर आधी एकरूप व्हा आपल्या इष्टदेवतेशी. आपल्या आपण नर्मदेला आलोय, समजा तुम्ही गिरनारला गेलात, उद्या केदारनाथाला गेलात, तर ही सगळी नावं वेगळी असली तरी शक्ती एक आहे. त्या शक्तीशी तुम्ही एकरूप होण्याचा प्रयत्न करा. घरी सुद्धा तुम्ही गेला तरी एक पाच मिनिटं दहा मिनिटं काढून बाकीचं सगळं विसरून जायचं आणि एकांतात कुठेतरी कोपऱ्यामध्ये बसून डोळे बंद करून आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं. श्वास म्हणजेच प्राण हेच दैव दैवत आहे आणि त्याच्यामध्ये कुठलेही जातीभेद नाही. प्राण सगळ्यांचा एकच आहे. तुम्ही जो श्वास घेताय तोच मी घेते, तोच हे घेतायत. फक्त साधनेने काही लोक उच्च कोटीला पोचतात, उच्च ब्रह्मा रंध्रापर्यंत पोचतात. ते थोडेसे आपल्यापेक्षा महान आहेत. त्यांचं नेहमी अनुकरण करा. जे आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक संतांची चरित्र आहे. संतांनी काय केलं, त्यांच्याजवळ दुष्ट दुर्जन आले तरी त्यांच्याशी प्रेमाने वागले. आत्म्याचं प्रेम जाणा. हे जर जाणलं तर अध्यात्म काही अवघड नाहीये. आणि श्वासाची जी साधना आहे ती तुम्ही पाच मिनिटापासून सुरू करा. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, कोणी लवकर उठत असेल चार वाजता, कोणी पाच वाजता, कोणी, तर तुम्ही तुमची जी वेळ आहे काम सुरू करण्याची त्याच्या आधी एक तास उठा. त्याला आंघोळीचा नियम नाही. दात घासा किंवा चूळ भरा, पाणी प्या, थोडंसं पोट साफ करून या आणि पाच मिनिटं तुम्ही बसा. आपोआप महिनाभरात तुम्हाला त्याचा अनुभव इतके येईल की तुम्हाला तुमची शक्ती दुप्पट झाली असा अनुभव येईल. जी शक्ती आहे काम करण्याची, मानसिक शक्ती सहन करण्याची, सगळी वाढेल आणि आपोआप तुम्हाला. आणि बाकी मग दिवसभर तुम्ही जे काम करता, काम करताना साधं नामस्मरण करा, कुठलंही करा, ओम नमः शिवाय करा, श्रीराम जय राम जय जय राम करा आणि मग तुम्हाला आत्मानुभूती यायला सुरू होईल. असं प्रत्येकाला ती शक्ती आहे, कोणी कनिष्ठ नाही आणि कोणी उच्च नाही. त्यामुळे माझं सगळ्यांना सांगणं आहे की खूप चार तास देवापुढे बसलं पाहिजे, जप केला पाहिजे असं नाही. जे तुम्ही काम करताय ते काम हेच आपली साधना आहे. म्हणजे आता ती गृहिणी आहे, तिला फक्त नवऱ्याला जेवायला वाढायचंय, मुलांचं संगोपन करायचंय नीटनेटकं, सासू सासऱ्यांची सेवा करायची, ते काम सुद्धा तिने ईश्वराचं काम समजून, ती साधना समजून केलं तर त्याच्यामध्ये जास्त आनंद मिळेल. त्याच्यामध्ये किटकिट नाही काय की मला एकटीला सगळं करावं लागतंय, ह्या काही करतच नाही, हे विचार नाही आणायचे. जेव्हा तुम्ही सर्व आत्मा, आपल्या प्रत्येक संतांनी सांगितले की आत्मा परमात्मा, जेव्हा प्रत्येकामध्ये आत्मा आहे, परमात्मा आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला त्याची सेवा करायला वाईट वाटणारच नाही किंवा कष्ट पडणारच नाही. आणि ते दिवसभर जे काम करताय ते आपली साधना समजून करा. ते करता करता तुमचं कोणतं इष्टदैवत आहे त्याचं नामस्मरण करा, तर तुम तुम्हाला सगळं साध्य होईल. आणि पाच मिनिटं सकाळी किंवा शक्यतो सकाळी उठ उठण्याच्या आधी एक तासभर आधी बसा आणि हळूहळू हळू वेळ वाढवा. वीस दिवस पाच मिनिट मिनिट करा, पुन्हा आठ दिवस तुम्ही दहा मिनिटं करा. असं करत करत अर्ध्या तासापर्यंत तुम्ही ध्यान साधना सुरू केली की तुम्हाला आपोआप आत्मानुभूती आत्मानुभूती यायला सुरुवात होईल. संकेत मिळतात. काही गोष्टी आपल्याला घडायच्या असतील तर त्याचे स- आणि हे प्रत्येकाला येतात.
असं नाहीये की खूप मोठी तप केलं पाहिजे, पाच पाच तास देवापुढे बसून पोथी वाचली पाहिजे किंवा जप केला पाहिजे. काम करता करता तुम्ही सतत सातत्याने ईश्वराचं स्मरण ठेवा. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक प्राणी आपल्या पुढे येतो तो ईश्वर आहे समजा. जेवायला बसताना कुणी आलं तर त्याला दोन घास द्या उप उपाशी पोटी. तो कुत्रा असेल, मांजर असेल तरी त्याला काहीतरी खायला, म्हणजे आत्मा परमात्मा तुम्हाला कळेल आणि आपोआप सगळं साध्य होईल. अध्यात्म म्हणलं तर अगदी सोपं आहे आणि म्हणलं तर अवघड आहे. म्हणजे थोडक्यात काय, आपल्या हिंदू संस्कृतीमध्येच हे आहे की प्रत्येकाला ईश्वर समजा, हे सांगितलं. कुणी शत्रू नाही आपला आणि सगळेजण आले ते ईश्वराचे अंश आहेत. त्यामुळं तसं मानायला लागलं की आपोआपच अध्यात्म सोपं. थोडं अवघड पण आहे. मनामध्ये नणंदेने असं केलं, नवऱ्याने असं केलं, हे मन असतं, ते थोडंसं आपोआप आपोआप निर निर्मूलन होत जातं त्याचं. जेव्हा तुमचं शुद्ध पवित्र मन होईल, सगळ्यांच्या विषयी प्रेम अंतःकरणात निर्माण होईल, आत्मिक प्रेम, त्यावेळेस तुमची आपोआप उन्नती झालेली असेल. आणि संतांनी हेच केलं. आता उदाहरणार्थ गजानन महाराजांच्या पोथीमध्ये गोष्ट आहे की त्यांना एका बाईने त्यांची परीक्षा घ्यायची म्हणून मिरचीचा गोळा दिला, हिरव्या मिरच्याचा, पण त्यांनी तो खाल्ला. आता ते मनुष्य देहरूपात होते, त्यांना त्रास झाला नसेल असं नाहीये, पण त्यांनी एक अवाक्षरही काढलं नाही किंवा तिला काही शिवीगाळ केली किंवा रागवले असं नाही. मग ती आपोआपच शरण आली त्यांना की माझं चुकलं म्हणून. असं मन जेव्हा आपलं होईल की आपल्याला त्रास देणाऱ्यांना सुद्धा आपण माफ करायचं, तेव्हा अध्यात्म साधलं जातं.
ते जरा थोडं अवघड पडतं, पण प्रयत्न केले पाहिजेत.
हा, तसं म्हणलं तर सोपं आहे. एकदा शरीराला आणि मनाला वळण लागलं की सोपं आहे, एकदम सोपं आहे. मग सेवा करण्याचं व्रत घ्यायचं. इथे मी मा नियोजन प्रत्येकाचं ईश्वराने एका वेगळ्या कामासाठी केलंय. माझं नियोजन समजा माझ्या प्रारब्धात होतं इथे राहायचं, ती संधी मिळाली. आपण आर्थिकदृष्ट्या आपण दुर्बल आहोत, इतकी काही भरपूर श्रीमंती नाहीये, मग पैशाने आपण नाही करू शकत, तर श्रमदानाने करावा असं एक इच्छा होती, मग ती केली मैयाने. तुम्हाला घरी राहून सुद्धा तुम्ही जे लोक घरी आहेत त्यांची सेवा करण्याचं व्रत करा आणि त्या विशेषतः स्त्रियांना, त्याच्यामध्ये तुम्ही कमीपणा मानू नका. आपला जन्म सेवेसाठी आहे, सेवेने अहंकार नष्ट होतो. म्हणजे असतील मोठे सासू सासरे आहेत, कधी नणंद घरी आली तर अगदी तो ईश्वराचं स्वरूप आहे असं समजून तुम्ही त्यांची सेवा करा आणि पाच मिनिटं ध्यान करा सकाळी रोज. ध्यानाने तुमची आत्मो आत्मोन्नती होईल आणि सेवेने आणि नामस्मरणाने तुमच्यातले सगळे विकार नष्ट होऊन जातात.